Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे आगारातून सुटली धुळे ते अयोध्येची पहिली बस. चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपयात परतीचा प्रवास, प्रवाशांचा उदंड प्रतिसाद. वीस तासात सोळाशे किलोमीटरचा गाठणार पल्ला. अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यापासून संपूर्ण जगभरातील रामभक्त वेगवेगळ्या मार्गाने अयोध्येत जात आहेत. धुळे परिवहन महामंडळाने देखील भाविकांची ही गरज ओळखून धुळे ते अयोध्या बस सुरू केली आहे. आज शनिवारी पहाटे पाच वाजता श्रीरामांचा जयघोष करीत या पहिल्या बसला अयोध्येच्या दिशेने रवाना करण्यात आले. धुळे ते अयोध्या परतीच्या प्रवासासाठी चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपयांचे शुल्क आकारण्यात आले. वीस तासांच्या या प्रवासात ही लालपरी सोळाशे किलोमीटर प्रवासाचा पल्ला गाठणार आहे. परतीच्या प्रवासात वाराणसी येथे प्रयागराजला मुक्काम केला जाईल. प्रवाशांसाठी सर्व सोयीसुविधा पुरवण्यात येऊन बससोबत दोन चालक आणि अधिकारी राहणार आहेत. याविषयी विभाग नियंत्रक विजय गीते म्हणाले,
अ, अत्यंत आनंद होत आहे. आमच्या विभागातील सर्व चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी यांनी अत्यंत मेहनतीने धुळे ते अयोध्या यात्रा बस बुकिंग करण्यामध्ये खूप मोठा सहभाग घेतलेला आहे. चार ते पाच दिवसात एक्केचाळीस प्रवासी बुक झाले आणि आज दहा फेब्रुवारीला इतिहासातली पहिली बस धुळे ते अयोध्या रवाना होत आहे.
बरं, साधारणतः किती तासांचा हा प्रवास आहे आणि किती दिवस लागतील?
अ, जवळपास चार ते पाच दिवसांची ही यात्रा आहे. प्रवाशांच्या इच्छेनुसार तीन ते चार मुक्काम होतील. अ, दररोज पाचशे ते सहाशे किलोमीटरचा प्रवास आपण करणार आहोत.
इतिहासात पहिल्यांदा आणि महाराष्ट्रातून ही पहिली अयोध्या बस परिवहन महामंडळाने सुरू केली आहे. पहिल्याच बसला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तेही या सुविधेबाबत खुश आहेत.
Puruskar S R P colony Dhula. आम्ही अयोध्यासाठी जात आहोत. आम्हाला खूप आनंद झालेला आहे की आयु आयुष्यामध्ये आम्हाला असे चान्स मिळाला नव्हता. याच्यात पूर्ण होईल देवाच्या कृपेने, एवढी मी सदिच्छा करतो.
धुळे ते अयोध्या या बससाठी प्रवाशांचा प्रतिसाद वाढल्यास बसेसची संख्या देखील वाढवण्यात येणार असल्याचे विभाग नियंत्रकांनी सांगितले. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.